सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, तर 100% पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. खरीप व रब्बी पीक विमा तर या 15 जिल्ह्यांमध्ये सरसकट पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा जमा झालेला नव्हता, तर आता 15 जिल्ह्यात या पीक विमा सरसकट जमा झालेला आहे. तर त्यामध्ये बरेच शेतकऱ्यांच्या सोयाबीनवर येलो मोजॅकचा रोग आला होता, त्यामुळे आता 100% पीक विमा देणार आहे व त्याचं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, तर असे एकूण जे काही 15 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात याची जे काही रक्कम आहे, त्याचप्रमाणे नुकसान भरपाईची दुसरी यादीसुद्धा आलेली आहे. त्याचप्रमाणे पीक विमा, त्यानंतर PM किसान आणि नमोचा जर तुम्हाला हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. त्यानंतर नवीन नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे आता रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे. तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे की तुम्हाला रब्बी पीक विमा मिळणार की नाही, गहू, हरभरा, तर हो तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा मंजूर झालेला आहे व कोणत्या बँक खात्यामध्ये त्याची जे काही रक्कम आहे ती इथं जमा झालेली आहे, ते सुद्धा घरबसल्या तुम्ही लाईव्ह चेक करू शकता. व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर कालच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे की पीक विमा जमा झालेला आहे व बरेच शेतकऱ्यांना मेसेज आलेला आहे व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विमा जमा झालेला नव्हता. तर अशा शेतकऱ्यांचे सर्व वाटप जे आहे टप्प्याटप्प्यामध्ये होणार आहे व तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर किंवा घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे. तर अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.